नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपलं मी स्वागत करतो. जे कांदा उत्पादक आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे आजचा. आणि मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघताय का, वातावरण खराब झालेलं आहे, म्हणजे ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याच्यामुळं रोपाची अवस्था कशी झालेली आहे की शेंड्याकडनं पात थोडी करपलेली आहे आणि त्याच्यावरच उपाययोजना करण्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवतो आहे किंवा मी माझ्या रब्बी कांदा रोप जे आहे त्याच्यावर उपाययोजना घेत आहे आणि ती काय काय घेत आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, खरी गोष्ट अशी आहे की ढगाळ वातावरण आल्यानंतर थोडं थ्रिप्स, मावा वगैरे रोपावर येऊ शकतो आणि त्याचे जे शेंडे पिवळे पडले आहे त्याला विशिष्ट प्रकारची ताकद मिळून अधिक चांगल्या प्रकारे पोषण होण्यासाठी ही आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण कार्यपद्धती अवलंबली तर आपलं उत्पादन वाढू शकतं. विषम हवामानामध्ये आपण आपल्या पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे. आता गेल्या काळात जो संवेदनशील मुद्दा झालेला आहे वातावरणाचा, त्याच्यावर परिणामकारक गोष्ट म्हणजे एकमेव आहे ते म्हणजे रासायनिक औषध फवारणी. ती केल्याशिवाय पर्याय नाही, पण त्यासाठी कशी करावी, कारण आपल्याकडं छोट्या छोट्या क्षेत्रात रोपं असतात आणि वास्तविक इतर वेळेस आपण 200 लिटर पाण्यासाठी मोठं द्रावण बनवतो, पण जेव्हा 2-3 पंप किंवा 40, 50, 60 लिटर पाणी किंवा द्रावण बनवण्याचं असतं त्यावेळेस बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांना अडचणी येत असतात. त्याचं एक प्रॅक्टिकल मी तुम्हाला दाखवतो. आणि ढगाळ वातावरण तयार झाल्यानंतर प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेणं गरजेचं आहे आणि आज ती मी घेत आहे, तीच तुमच्या पुढे घेऊन येतो. मी शक्यतो औषधं वगैरे जास्त प्रमाणात दाखवत नाही, पण आपलं जे छोट्या प्रमाणात फवारणी असते तेव्हा कोणती पद्धत अवलंबली पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. जेव्हा आपण कमी प्रमाणात औषधं घ्यायचे असतात, पाणी कमी लागतं आणि पॅकिंगही छोट्या छोट्या असतात, अशा वेळेस आपल्याला प्रमाण घ्यायला खूप मोठा प्रॉब्लेम येतो. तर काय करायचं आहे, दुकानदाराकडून तर विचारून यायचं आहे किती लागतंय आणि आपण आपल्या क्षेत्राचा अंदाज करायचा आहे की आपल्याला किती द्रावण फवारायचं आहे. तर त्याच्यासाठी एक महत्त्वाची युक्ती मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडं अशी बकेट किंवा कोणतंही भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला किती पाण्यामध्ये द्रावण करून फवारायचं आहे ते आपण सुनिश्चित करा. त्याच्यानंतर एक छोटंसं पुन्हा माप घ्या, एक अंदाजे. आणि आता समजा मला 4 पंप फवारायचे आहेत, म्हणजे साधारण 80 लिटर पाणी फवारायचं आहे. 80 लिटर पाणी म्हणजे सर्वसाधारणपणे 4 पंप, तर मी प्रत्येकी पंपाला एक माप टाकणार आहे आणि ते आता मी तुम्हाला घेऊन दाखवतो.
विशिष्ट प्रमाणात पाणी घेतल्यानंतर हे मी त्याच्यामध्ये डायरेक्टली मिक्स करतो आहे. झिंक हे असं एक मायक्रोन्युट्रिएंट आहे की ते योग्य प्रमाणात गेलं पाहिजे आणि जे 20 लिटर पाण्यासाठी 20 ग्रॅम वापरण्याची शिफारस केलेली आहे, तर त्याच्यासाठी हे साधारणपणे 8 काट्याच्या पेट्या घेणार आहे. हे असं संपूर्ण द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण पंप भरणार आहोत तेव्हा हे एक माप याच्यातून भरून घ्यायचं आणि पंपामध्ये टाकायचं, म्हणजे योग्य मिश्रण होईल आणि व्यवस्थित डोस तयार होईल. हे जे विषम स्वरूपाचं जे वातावरण झालेलं आहे त्याच्यावर पर्याय फक्त आता इतकंच आहे की आपण रासायनिक पद्धतीने त्याच्यावर उपचार करत राहणे. आणि मी हे जे कॉम्बिनेशन घेतलं आहे ना मित्रांनो, ते का घेतलं आणि कसं फवारायचं हे मी तुम्हाला सांगतो. हे बघा, साधारणपणे माझे सर्वच रब्बी कांद्याचं रोप जे आहे ते 1 महिना वयाचं झालेलं आहे आणि बदलत्या वातावरणामध्ये त्याचे शेंडे असे पिवळे होत आहे, म्हणजे याचा अर्थ आहे की थोडाफार करप्याचा प्रादुर्भाव त्याच्यावर झालेला आहे आणि त्याच्यावर नियोजन म्हणून मी हे ते कॉम्बिनेशन याच्यावर फवारण्यासाठी घेतलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण कोणतंही औषध कोणत्याही पिकासाठी फवारतो त्यावेळेस जमीन ओली असणं आवश्यक आहे. जमीन जर ओली नसेल तर रिझल्ट कमी होण्याची शक्यता असते, कारण ओल्या जमिनीवर औषध पसरल्यानंतर मुळांच्या बाजूने सुद्धा ते कार्य करतं. मित्रांनो, तुम्हाला मी साधारणपणे 3 गोष्टी अवगत करून दिल्या. पहिली म्हणजे कमी द्रावण तयार करायचं असल्यास आपण प्रमाण कसे घ्यावे.
दुसरी गोष्ट, कोणतीही फवारणी करताना जमीन ओली असायला हवी. आणि तिसरी गोष्ट, ओल्या जमिनीवर आपण हळूवार फवारणी केली पाहिजे, जेणेकरून आपण जेही काही रासायनिक औषधं आपल्या पिकावर फवारणार आहोत त्याचा रिझल्ट जास्तीत जास्त येण्यास मदत होईल. आणि हेच आजच्या व्हिडिओमधल्या गाईडलाईन्स प्रत्येक शेतकऱ्यासाठी आहे, त्यांनी त्याचा उपयोग करावा आणि स्वतःचं उत्पादन वाढण्यासाठी या विषम परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रयत्न करीत राहिलं पाहिजे, अशी सूचना मी तुम्हाला करतो. मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडीशी जरी माहिती मिळाली आणि तुम्हाला फायदा झाला तर मला आनंद आहे. आता बरेच जण म्हणतात की तुम्ही अनेक जणांना माहिती देता आणि तुम्ही कशी काय माहिती देता, आमचे शेजारचे शेतकरी आम्हाला माहिती देत नाही आणि तुम्ही तर एवढं सामाजिक माध्यमावर माहिती देताय, तुम्हाला असं वाटत नाही की ही माहिती चोरून ठेवावी, स्वतःचंच कल्याण हो? तर मी असा संकुचित वृत्तीचा माणूस नाही, त्याच्यामुळे मला माहिती देणं आवडतं. आणि विशेष म्हणजे की माझ्याशी तुमची मैत्री जमते हे काय वेगळं सांगायला नको. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला माझ्या कार्यपद्धती आणि ह्या ढगाळ वातावरणात कसं नियोजन करावं याच्याबद्दल माझ्याकडे जी माहिती होती ती मी तुम्हाला दिली. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होईल. आणि कमेंट करा की जेणेकरून जर तुमच्याकडे काही एखादी गोष्ट माझ्या फायद्याची असेल तर ती मी वापर करून माझ्या क्षेत्रावर त्याचा अनुभव घेऊ शकतो, उत्पादन वाढवू शकतो. मित्रांनो, या सगळ्या माझ्या ॲक्टिव्हिटी जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.